निजामांचा सेनापती असलेल्या इनामदाराकडे हे सगळे रामोशी काम करत होते. दोन बायका असलेल्या इनामदाराची धाकटी बेगम रगेल होती. उमाजी नायकांचा उजवा हात असलेला राघू रामोशी त्या रगेल इनामदार बाईकडे काम करत होता. आपल्या इतकी जमीन संपत्तीमध्ये भागीदारी नसणारी बडी बेगम हिला कायमचं संपवायचं कपट कारस्थान तिनं रचलं आणि या कामासाठी तिनं राघू रामोशाला उमाजी नायकांच्या सह सगळ्या रामोशांना बोलवलं. आपलं कपट कारस्थान तिनं रामोशांच्या पुढे मांडलं. धाकटी इनामदारबाई बोलू लागली, सुनो राघू, बड़ी बेगम को खत्म करने के बदले में मैं तुम्हें मुंह मांगी कीमत दूंगी. तसा राघू पुढे झाला. इनामदारबाईला म्हणाला, नाही नाही बाईसाहेब, आम्हा रामोशांना हे काम नाही जमायचं. कुणाच्या स्वार्थापायी एखाद्या निष्पाप जीवाला मारणं आम्हा रामोशांच्या रक्तात नाही. त्यासरशी इनामदारबाईची करडी नजर राघूवरती फिरली. फिर एक बार सोच लो राघू. नाही नाही बाईसाहेब, नाही जमायचं. तुम्ही सांगितलेलं काम हे रामोशी उभ्या जन्मात नाही करायचा. आणि कडाडली बेगम, ऐसा तो ठीक है राघू, तुम सब लोग कल से मेरे यहां पहरे पे मत आना, कभी भी मत आना, जाओ. आणि उमाजी नायकांची निस्वार्थी आणि इमानी रामोशी माणसं त्या स्वार्थी इनामदार बाईच्या वाड्यातून बाहेर पडली. पण दुसऱ्या दिवशी नायकांना खबर मिळाली, थोरल्या इनामदार बाईचा खून झालाय आणि तो खून आपल्याच पुरंदरकडच्या रामोशांनी केलाय. नायकांची सगळी रामोशी माणसं हादरली. नायकांना कळून चुकला, ह्या खुनापायी सरकार आपल्या रामोशांना बी पकडून नेणार, चोर सोडून संन्यासाला फाशी मिळणार. नाही नाही, त्या पुरंदरकडच्या रामोशांना सोडायचं नाही. उमाजी नायकांची सगळी रामोशी माणसं पेटून उठली. पुरंदरकडचे रामोशी आणि उमाजी नायकांची टोळी एकमेकाला भेटली आणि बघता बघता रामोशांनी रामोशांची खुली कत्तल आरंभली. तोपर्यंत 100ची चिरेबंद फौज घेऊन आलेल्या निजामांचा सेनापती इनामदारांना रामोशांना कैद करण्याचा हुकूम सोडला. कैद करो इस नमक हराम को. आणि मग उमाजी राजांच्या जवळ असलेल्या फक्त 22 रामोशांनी प्रतिकार करायला सुरुवात केली. समशेर बहादर असलेल्या या 22 वाघांच्या पुढे जाण्याची छाती त्या 100च्या चिरेबंद फौजेची झाली नाही. आणखी 150च्या शिबंदीची कुमक मिळताच इनामदाराच्या 250च्या चिरेबंद फौजेचा रामोशांभोवती वेढा पडला आणि एक एक वाघ 10-10 जणांना भारी पडायला लागला. वाऱ्यासारखा सळसळत राहिला, विजय सारखा कापत राहिला. वारांची बौछार झाली, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि बघता बघता एक एक रामोशी यवनांच्या वारानं खर्ची पडला. यामध्ये 10 रामोशी कामी आले, 8 जखमी झाले आणि बाकीचे कैद केले. आणि कैदेत पडलेल्या उमाजी नायकांना दुसऱ्याच दिवशी खबर मिळाली, जखमी झालेला उमाजी नायकांचा चुलत भाऊ, उमाजी नायकांच्या काळजाचा ठेवा राघू रामोशी गेला. रामोशांच्या इमानासाठी मेला, रामोशांची शान गेली. आणि उमाजी नायकांचा हात डोक्यावरच्या पगडीवरती गेला. अरे राघू रामोशी म्हणजे आपली शान, ती शानच आता उरली नाही तर डोक्यावर बांधायची ही शान आपल्या काय कामाची? नायकांनी सरदिशी पागोटा फेडला, भिरकावून दिला आणि घेतली शपथ, जोपर्यंत रामोशांना न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत पागुट बांधणार नाही. आणि निजामाच्या कैदेत खितपत पडलेल्या उमाजी नाईकांना कळून चुकला, हिथं आपण कुजून मेलो तरी आपल्याकडे कोणी बघणार नाही. नायकांनी युक्ती लढवली. निजामाच्या कैदेतून सुटण्यासाठी तिथल्या अंमलदाराला पैशाची लाच दिली आणि सगळ्या रामोशांना घेऊन नायकांनी पुरंदर गाठलं. पण आपल्या जन्मगावात भिवडीत आलेल्या उमाजी नायकांना एका असह्य दृश्यानं व्याकुळ करून टाकलं. एक एका खोपटापुटनं जाता जाता भूक भूक म्हणून ओरडणारी पोरं दिसत होती. जाणती माणसं आपल्या नशिबाला दोष देत कर्माला हात लावून बसलेली. म्हातारी कोतारी आपल्या कातड्यांच्या पिशव्यातली हाडं सांभाळत जगत होती. कोणीतरी खंगून खंगून मारताना दिसत होतं, कारण पेशव्याने त्यांच्या डोक्यावरती पाय ठेवला होता.